नमस्कार, मराठी अन्नपूर्णामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण खानदेशामध्ये बनवली जाणारी झणझणीत अशी भज्यांच्या आमटीची रेसिपी करणार आहोत. ज्यावेळेस घरामध्ये भाजीपाला नसेल किंवा काय भाजी करायची हे सुचत नसेल किंवा पाहुणे आल्यावर सुद्धा तुम्ही ही भाजी करू शकतात, खायला अगदी चविष्ट लागते. त्यासाठी साहित्य बघून घेऊ. आमटी बनवण्यासाठी तीन मीडियम साईजचे कांदे भाजून घेतले आहेत. त्यानंतर एक मोठा टोमॅटोसुद्धा भाजून घेतला आहे. आठ दहा लसूणच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि कोथिंबीर घेतली आहे. त्यानंतर काही सुके मसालेसुद्धा घेतले आहेत. त्यामध्ये चिकन मसाला घेतला आहे, घरगुती काळा मसाला घेतला आहे, एक चमचा बेडगी मिरची पावडर घेतली आहे आणि थोडी धना पावडर घ्यायची आहे. व मसाले हे मिक्सरमध्ये वाटून घेतले आहे, पाण्याचा वापर करायचा नाही आहे. त्यानंतर चार ते पाच चमचे तेलामध्ये हा वाटलेला मसाला छान परतवून घ्यायचा आहे. एक दोन मिनटं हा मसाला छान परतवून घ्यायचा आहे. मसाला चांगला परतवल्यावर भाजीची टेस्ट ही छान वाढत असते, त्यामुळे मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम कमीच ठेवा. त्यानंतर भाजीला तरी येण्यासाठी, आपल्या आमटीला तरी येण्यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा साखर घालते आहे. फोडणीमध्ये साखर घातल्याने खूप छान अशी तरी येते. त्यानंतर किंचित असं थोडं गरम पाणी घालते आहे. आता पाणी घालून परत पुन्हा हा मसाला आपल्याला शिजवायचा आहे. त्यानंतर एक दोन मिनटं झाकण ठेवून मसाला व्यवस्थित शिजू द्यायचा आहे. एक दोन मिनटानंतर तुम्ही बघू शकता छान असे आपल्या मसाल्याला तरी आलेली आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी घालणार आहे. इथे मी आमटीसाठी गरम पाण्याचाच वापर केला आहे. साधारणपणे मी इथे अर्धा तांब्या गरम पाणी घालते आहे. भाजीची कन्सिस्टन्सी जास्त पातळ ठेवायची नाही आहे आणि जास्त घट्ट पण नाही ठेवायची आहे, मीडियम अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता इथे गरम पाणी घातलं की आपली आमटीला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता भाजीला छान तरी आली आहे. त्यानंतर यामध्ये आमटीला वरून चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून भाजी भाजीला छान उकळी येऊ द्यायची आहे. मंदच गॅसवर तुम्ही उकळी येऊ द्या, झाकण ठेवायचं नाही आहे. जर आपण झाकण ठेवून उकळी ठेवली तर सर्व तेल हे उडून जाईल, त्यामुळे झाकण न ठेवता आमटी व्यवस्थित उकळू द्यायची आहे. सगळ्यात शेवटी आमटीवर यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यामुळे आमटीला खूप छान अशी चव येते. तर तयार झाली इथे आपली भजींसोबत खाण्यासाठी आमटी. कोथिंबीर घातली की एक दोन तीन मिनटं फक्त आपल्याला आमटीला परत उकळून घ्यायची आहे. आमटी तयार झाली की आपण आता भजींची तयारी करून घेऊ. त्यासाठी एक दोन मोठी वाटी मी बेसन पीठ घेतलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ बेसन पिठात व्यवस्थित मिक्स करून झालं की असं थोडं थोडं पाणी करून भज्यांच्या पिठाप्रमाणे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता पीठ हे जास्त घट्ट पण नको आणि जास्त पातळ पण नको, जशी कन्सिस्टन्सी भज्यांच्या पिठाची आपण ठेवतो ना त्याच पद्धतीने हे पीठ भिजवायचं आहे.
बघू शकता तुम्ही, थोडं थोडं पाणी करून मी भज्यांचं पीठ आता भिजवून घेते आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवा. आता यामध्ये ना बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. मी इथे एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घेतला आहे, तो टाकून घेते. त्यानंतर यामध्ये ओवा घालायचे आहेत. हातावर चुरून अशा पद्धतीने ओवा घातल्या की भज्या ह्या अप्रतिम अशा लागतात. चिमूटभर खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. सोडा टाकल्याने भजी अगदी हलकी होतात. आणि आता सर्व हे मिश्रण एकजीव करायचं आहे. तर आपलं इथे भज्यांचं पीठसुद्धा भिजवून रेडी आहे. आता आपण भज्या तळून घ्यायच्या आहेत.
Bhaji करताना तेलाचं तापमान हे मीडियमच असावं, जास्त गरम नको, जास्त थंडही नको. त्यानंतर दुसरी महत्त्वाची टीपमध्ये की भजींचा आकार हा अगदी मीडियम असावा, जास्त मोठाही नको आहे. तुम्ही छोट्या भज्या काढल्यात तरी चालेल. भजींच्या पिठामध्ये जर तुम्ही हिरव्या मिरचीची पेस्ट टाकली किंवा हिरव्या मिरचीचे तुकडे करून जरी टाकले तरी भजींची चव ही अजून वाढते. तर मी आता सर्व भज्या ह्या तळून घेते आहे.
भजी ह्या खालून वरून सोनेरी रंगावर छान अशा तळून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने सर्व भजी हे तळून घ्यायचे आहेत. तयार झाली इथे आपली भज्यांची आमटी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.